श्री तीर्थक्षेत्र आळंदीमध्ये काशी विश्वेश्वराचं महत्त्व असलेल्या त्याचबरोबर गंगातीर्थ भागीरथी उगम असणाऱ्या ग्रामदैवत भैरवनाथ महाराज प्राणप्रतिष्ठा महोत्सव सुमारे चार दिवसांचा आळंदीकर ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आला. आळंदीतील हे ग्रामदैवत भैरवनाथ महाराजांच्या मंदिराला खूप मोठी पुरातन पार्श्वभूमी आहे. या मंदिराचे दगड आठशे ते नऊशे वर्षांपूर्वीचे असल्याचा अंदाज आहे. स्वयंभू मूर्तीचं अधिष्ठान असलेले हे ग्रामदैवत भैरवनाथाचं मंदिर म्हणून पुरातन इतिहासामध्ये अतिशय महत्त्व प्राप्त करण्यात आलं आहे. दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रायचित्त संकल्प, गणपती पुण्याह वाचन, पंचांग कर्म, मंडप प्रवेश, त्याचबरोबर सर्व मंडळांची स्थापना, जलदिवास कुटीर महाआरती आणि मंथन नवग्रह हवन महाआरती. त्याचबरोबर दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी शांतियुक्त पठण प्रधान संकल्प अभिषेक पूजन प्रधान हवन विधी ध्यान अधिवास शय दिवास दीपोत्सव नैवेद्य महाआरती आणि दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी शांतियुक्त पठण महाअभिषेक उत्तरांग हवन मूर्तीची प्राणप्रतिष्ठा बलिदान कलशरोहण महानैवेद्य महाआरती पूर्ण आहुती प्राणप्रतिष्ठा सकाळी दहा वाजता आणि प्रसादाचा कार्यक्रम दुपारी बारा नंतर ज्ञानदर्शन धर्मशाळेमध्ये होणार असल्याचं भरगच्च कार्यक्रम आळंदीकर समस्त ग्रामस्थ यांच्या वतीनं श्री ग्रामदैवत भैरवनाथ महाराज यांचा प्राणप्रतिष्ठा महोत्सव सोहळ्यासाठी ठेवण्यात आलाय. त्यामुळे दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी समस्त ग्रामस्थ आळंदीकर यांच्या वतीनं मूर्तीला स्नान घालण्याचा कार्यक्रम विधी संपन्न होत महाआरती करण्यात आली. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, आज चोवीस तास, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.